सकाळच्या डब्यासाठी भाजी करायला वेळ नाही. घ्या मेथी धुवून. मेथी धुणं झाले की मिरच्या कापून घ्या पहिले तो. मिरच्या कापणं झाल्या की नंतर मेथी कापून घ्या बारीक. मेथी जेवढी जमन तेवढी बारीक कापायची. मेथी बारीक कापणं झाली, टाका टोपामध्ये. टाका हिरव्या लाल मिरच्या, टाका पांढरे तीळ, जिरं घ्या हातावर बारीक करा ते पण टाका. टाका पावभाजी मसाला, आमचूर पावडर, उलशिक साखर, लागेल तेवढं मीठ. आता मेथी गरगर फिरवा म्हणजे होईल सर्व मिक्स. आता या मेथीमध्ये दोन चमचे तेल टाका म्हणजे पराठे खायला लागतील खुसखुशीत. तेवढं लागेल गव्हाचं पीठ घ्या. पिठाचा एक भाग बेसन घ्या. आता सर्व मिक्स करा. पिठामध्ये पाणी वतान पीठ मळून घ्या. पीठ मळताना कडक भिजवायचं. लास्टला पुन्हा एक चमचा तेल टाकायचं. पीठ चांगलं मुठा देऊन देऊन मळून घ्यायचं. चाल आता एक उंडा घे. उंड्याला चांगलं गोल कर. उंडा गोल झाला की कोरडं पीठ लावून उंडा लाटून घ्यायचा, आवडेल तेवढ्या साईजचा. इथं आपण पराठा जाड पण लाटू शकतो किंवा पातळ पण लाटू शकतो आपल्या आवडीनुसार. फक्त जेव्हा पराठा भाजतान तेव्हा खरपूस भाजायचा, तेल लावून किंवा तूप लावून किंवा बटर लावून. पराठा भाजताना गॅस मिडियम करायचा म्हणजे पराठा खरपूस भाजला जातो. मोठ्या गॅसवर पराठे भाजले की गिलगिलीत लागतात, अजिबात चव येत नाही पराठ्यामध्ये. मग सकाळच्या डब्यामध्ये असे झटपट पराठे नक्की करायचे. असे पराठे बनवले की चार पाच दिवस टिकतात, प्रवासामध्ये पण कामी येतात. पराठ्यासंग खार खा, चटणी खा का दही खा, तुमच्या आवडीनुसार. चला आता ठोका एक लाईक.